जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 300 वर्षापूर्वीचा एक जुना वाडा पाहणार आहोत, जो की पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यामध्ये पाटस नावाचं एक गाव आहे. त्याच गावामध्ये आपल्याला शितोळे देशमुख घराण्याचा जुना वाडा पाहायला मिळतो. खरं तर या वाड्याविषयी आपण केवळ पुस्तकांमध्ये किंवा सोशल मीडियावरती माहिती वाचली होती आणि म्हणूनच या वाड्याच्या आतमध्ये काय काय आहे ना ते पाहण्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना लागलेली आहे. खरं तर या वाड्याच्या आतमध्ये आपल्याला बरेचसे लहान मोठे चौक पाहायला मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वाड्याच्या आतमध्येच जुन्या काळातली एक दगडी बारव आहे, जे आज सुद्धा तिथले जे काही स्थानिक नागरिक आहेत, म्हणजे जे शितोळे देशमुख घराण्याचे वंशज आहेत, आजही त्या बारवामधलं पाणी ते पिण्यासाठी वापरतात. फार सुंदर असे बारव आहे जे आपल्याला त्या वाड्याच्या आतमध्येच पाहायला मिळतंय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाटस गावामध्ये असलेला शितोळे देशमुख घराण्याचा जुना वाडा कसा आहे ना ते पाहण्यासाठी जाऊयात.
सरदार शितोळे देशमुख यांच्या घराण्याचा वाडा असलेलं पाटस हे गाव पुणे सोलापूर महामार्गावर पुण्यापासून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावरती आहे. या गावाची जुनी ऐतिहासिक ओळख म्हणजे गावात प्रवेश करताच पाहायला मिळणारी ही दोन बुरुजांची भव्य वेस. ही वेस पाहिल्यावर आपल्या सहज लक्षात येते, कदाचित या गावाला पूर्वी चारही बाजूनी तटबंदीचा भुईकोट असेल. पाटस गावात प्रवेश करताच आपण सर्वात आधी गावाचं ग्रामदैवत असलेल्या नागेश्वर मंदिरात पोहोचलो. मराठेशाहीतील वीर योद्धे श्रीमंत महादजी शिंदे सरकार यांनी जवळपास 275 वर्षापूर्वी हे मंदिर बांधले होते. नागेश्वराचे हे मंदिर गावाचे ग्रामदैवत आणि असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. असंही सांगितलं जातं की या मंदिराला तब्बल 1100 एकर जमीन इनाम म्हणून मिळाली होती.
पाटस येथील नागेश्वर मंदिरामध्ये सध्या आपण आहोत आणि या मंदिराचं जर बांधकाम आपण पाहिले ना, श्रीमंत महादजी शिंदे सरकार यांनी हे मंदिर बांधलं होतं अशी माहिती आपल्याला इथे मिळाली. आणि तुम्ही बघू शकता इथे काही ओवऱ्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अशा ओवऱ्या या मंदिरामध्ये मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला अतिशय सुंदर पद्धतीनं पूर्णतः दगडामध्ये बांधलेल्या त्या ओवऱ्या आहेत, ज्या की जवळपास 300 वर्षानंतर आज सुद्धा आपल्याला अगदी जशा तशा पाहायला मिळत आहेत. सध्या त्याला कलर दिलेला आहे आणि जे मूळ मंदिर आहे ते या ठिकाणी आहे. भगवान शंकरांचं नागेश्वर नावानं हे पाटस गावामधलं अतिशय सुंदर आणि तितकंच प्रसिद्ध असं मंदिर आहे.
मंदिराच्या समोरील बाजूस जुन्या काळातील काही विरगळी पाहायला मिळतात. मंदिराचे मूळ बांधकाम पूर्णतः घडीव दगडात असून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवपिंड आहे. नागेश्वर मंदिरापासून जवळच साधारणतः 200 मीटर अंतरावर शितोळे देशमुखांचा जुना वाडा आहे.
पाटस येथील शितोळे देशमुख यांच्या घराण्याचा जो जुना वाडा आहे ना, त्या वाड्याच्या समोर सध्या आपण आहोत. वाड्याची ही समोरची दर्शनी बाजू आहे आणि जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते आपल्याला या बाजूला पाहायला मिळत आहे. त्या प्रवेशद्वारावरती काही राजचिन्ह कोरलेले दिसून येतील आणि दोन मजली वाड्याचा हा जो समोरचा भाग आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. फार सुंदर अशा पद्धतीचं कोरीव काम आहे जे की तुम्हाला इथे समोरही पाहायला मिळेल. आणि इथून मुख्य प्रवेशद्वारामधून ज्यावेळी आपण आतमध्ये जातो त्यावेळी सुद्धा आपल्याला या वाड्यामधले बरेचसे चौक आहेत, ते चौक आजही व्यवस्थित असल्याचे पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे शितोळे देशमुख घराण्याचे वंशज सुद्धा आजही या वाड्यामध्ये राहतात. आपण त्यांची मुलाखत सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्यांनाही भेटूयात आणि त्याचसोबत या वाड्याचा संपूर्ण इतिहास काय आहे ते पण जाणून घेऊयात.
एकूण 2 मजले असलेला हा 4 चौकांचा भव्य वाडा आजही पाहण्यासारखा आहे. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार अतिशय भक्कम असून प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस कमळपुष्प आणि शरभशिल्प आहे.
मुख्य प्रवेशद्वारातून आत येताच वाड्याचा पहिला चौक नजरेस पडतो. महाराष्ट्रातील शितोळे घराण्याच्या पूर्वी 3 शाखा होत्या, नरसिंह शितोळे, नाईक शितोळे आणि सातभाई शितोळे. यापैकी पाटस गावातील हे घराणे म्हणजे नाईक शितोळे देशमुख. या घराण्याला पूर्वी दौंड तालुक्यातील 7 गावांची देशमुखी होती. भक्कम सागवानी लाकडाचे बांधकाम असलेल्या या 2 मजली वाड्याचा सगळ्यात वरचा मजला सध्या वापरात नाही. मात्र येथील लाकडावर केलेलं सुरेख कोरीव काम आजही पाहण्यासारखं आहे. वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी याच ठिकाणावरून लाकडी जिने आहेत. या वाड्याचे मूळ बांधकाम साधारणतः 275 वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन 1730 ते 1760 या दरम्यान श्रीमंत महादजी शिंदे यांच्या कारकिर्दीत झाले.
तर पाटसमध्ये असलेल्या शितोळे देशमुख यांच्या वाड्यामध्ये सध्या आपण आहोत आणि हा वाडा अजून सुद्धा फार व्यवस्थित आहे. म्हणजे वरचा जो काही मजला आहे त्याची थोडीफार पडझड झाली, परंतु आज सुद्धा याच्या दगडी भिंती आणि त्याचसोबत हे दरवाजे वगैरे आजही आपल्याला तितकेच व्यवस्थित पाहायला मिळतात जसे जुन्या काळात होते. आणि त्याचसोबत या वाड्यामधली एक आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी, ती म्हणजे इथं असणारा वाड्याच्या बरोबर मध्यावरती असणारा एक जुन्या काळातला बारव, जो की आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तुम्ही बघू शकता.
अतिशय सुंदर बांधकाम असलेला आणि घडीव दगडात बांधलेला हा बारव पाण्याने तुडुंब भरलेला असून याच बारवातील पाण्याचा वापर आजही पिण्यासाठी केला जातो.
पाटसमध्ये असलेल्या शितोळे देशमुख यांच्या जुन्या वाड्यामध्ये सध्या आपण आहोत आणि याच ठिकाणी आपल्याला शितोळे घराण्याचेच एक वंशज आपल्याला भेटलेले आहेत, सुभाषराव निळकंठराव शितोळे देशमुख. काका नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आमच्या प्रेक्षकांना तुमच्या घराण्याविषयी माहिती द्या आणि त्याचसोबत हा वाडा वगैरे याच्याविषयी शक्य तेवढी माहिती द्या.
ना. आमच्या घराण्यातले एक तुकोबा शितोळे म्हणून पेशव्यांच्या बरोबर राक्षस भवनला युद्धामध्ये त्यांची कामगिरी बघून त्यांना पेशव्यांनी इथली 7 गावची जहागीर देशमुखी दिली. काय आणि आमचं नातं म्हणजे शिंदे घराण्याशी आहे.
महादजी शिंदेचे.
महादजी शिंदेची बहीण आमच्या घरामध्ये दिली होती. काय आता आमचे संपूर्ण जी काही नातेगोते आहेत ते सगळे राजघराण्याशी आहेत.
आणि शितोळे घराण्याचे तुम्ही सांगितलं होतं की 7 गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य होतं.
हो, खडकी, पडवी, रोटी, कुशेगाव हे सगळी 7 गावं जी आहेत शितोळ्यांची ती आमची भावकी आहे, जवळची भावकी. हे सगळे यांचे सख्खे भाऊ, 7 भाऊ.
बर.
ते 7 गावात 7 भावांना वाटप दिलेलं आहे.
हा जो वाडा आहे सध्या आपण जिथे उभे आहोत तो वाडा साधारणतः किती म्हणजे किती परिसरामध्ये पसरलेला असेल, किती एकराचा असेल किंवा गुंठ्यांचा असेल अंदाजे?
हा साधारण साधारण 1 एकराच असेल.
साधारणतः 1 एकराचा.
हां,
आणि तुमची पूर्वी, आता तुमचं वय किती?
माझं आता 78 चालू आहे.
78 वय.
हां,
म्हणजे तुमच्या बालपणी असेल किंवा तरुणपणी साधारणतः किती कुटुंब इथं राहत होती, किती लोक इथं राहत होती?
इथे हे 5 भाऊ आणि हे 2 भाऊ असे 7 जण इथं राहत होते.
बर.
हे आमच्या घराण्यामध्ये जे मूळ हे होते त्यांना 2 मंडळी, एकाला एकच मुलगा, दुसरीला 5 मुलं आणि 3 मुली, असा हा परिवार आहे.
बर. म्हणजे असा सगळा गोतावळा जर पाहिला पूर्वी तर 100 एक लोक तरी या वाड्यामध्ये नक्की राहत असावी, म्हणजे लहान मुलं, मोठी माणसं, 30-35 माणसं.
30-35 होती, 35 एक होती, 35. हा.
तर असा हा अतिशय भव्यदिव्य अशा स्वरूपाचा वाडा आहे. विशेष म्हणजे या वाड्यामधलं बरंचसं बांधकाम आपल्याला जे जुन्या काळात 250-300 वर्षापूर्वीचं ते आजही व्यवस्थित पाहायला मिळतं. फक्त त्याचं छत वगैरे असेल किंवा जे काही लाकडी बांधकाम आहे ते काळाच्या ओघामध्ये आता जीर्ण झालेलं आहे, कारण ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करत एवढी सगळी वर्ष हा वाडा जसाच्या तसा तर राहू शकत नाही, परंतु आज सुद्धा शितोळे देशमुख घराण्याचे जे काही वंशज आहेत त्यांनी तो उत्तम प्रकारे जतन करण्याचं काम केलंय. तर काका मनापासून धन्यवाद, फार सुंदर माहिती मिळाली तुमच्याकडून.
नमस्कार, नमस्कार.
लवळ्याचे शितोळे आम्ही.
म्हणजे तुमचं मूळ गाव लवळे, ते पुण्याच्या जवळ आहे.
लवळं. हां. आणि 1200 साली आमचं जे तिकडून जे आले ते इथं स्थायिक झाले पुण्यामध्ये. तर पुण्याची देशमुखी आमचीच आहे शितोळ्यांची.
बर बर बर.
हां.
गेल्या जवळपास 275 वर्षापासून शितोळे देशमुख यांच्या घराण्याचा इतिहास जपत आजही दिमाखात उभा असलेला हा भव्यदिव्य वाडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.